एक वर्ष संपतं, दुसरं सुरू होतं. एक वर्ष संपतं, दुसरं सुरू होतं. विशेष काय त्यात? कॅलेंडर माणसासाठी असतं, सृष्टीसाठी नसतं. सूर्याभोवती पृथ्वीचा एक फेरा इथे पूर्ण झाला हे माणसाचं समजणं असतं. वर्तुळाला कुठे आदी की अंत असतो? आपण जगणं वर्षात मोजतो. एरवी श्वासाला कुठे काळाचं अंतर असतं? श्वासांनी थांबलं की मरायचं इतकंच. तरी क्षणभंगूर का होईना, तरी क्षणभंगूर का होईना जगणं जगायचंच असतं. ते आनंदानं जगावं यासाठीच सगळं साजरं करायचं असतं. तरी क्षणभंगूर का होईना जगणं जगायचंच असतं. ते आनंदानं जगावं यासाठीच सगळं साजरं करायचं असतं. म्हणून दुःख सरून नव्या जगण्यासाठी नव्या वर्षाच्या नव्याने कलापूर्ण शुभेच्छा.